सांगोला शहरातील सर्व गोरगरीब आणि कष्टकरी जनतेसाठी माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्याकडून एक मदतीचा हात हा उपक्रम घेण्यात आला असेल. त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व आयुष्यमान भारत कार्ड, लाडकी बहीण ई केवायसीची कागदपत्रे काढणे, आधार कार्ड दुरुस्ती आणि नवीन आधार कार्ड कागदपत्रे हे सर्व सामाजिक उपक्रम राबवण्यात आले असून यामध्ये त्यांनी सांगोला शहरातील सर्व गोरगरीब कष्टकरी जनतेला मदतीचा हात असावा म्हणून या सर्व शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून आतापर्यंत जवळजवळ आयुष्यमान भारत कार्ड योजनेची जवळजवळ दीडशे जणांनी कार्ड काढले असून लाडकी बहीण योजनेची ई केवायसी सुद्धा जवळजवळ तीस ते चाळीसच्या पुढे झाले असून आधार कार्ड दुरुस्ती सुद्धा जवळजवळ चांगल्या पद्धतीनं सुरू असून नवीन आधार कार्ड नोंदणी सुद्धा तीन दिवसांमध्ये दोनशे ते दोनशे पन्नास नागरिकांनी नोंदवली आहे. दिनांक पाच नोव्हेंबर रोजी सोमेश यावलकर यांचा भव्य दिव्य असा वाढदिवस असून त्याआधीची यु- सुद्धा शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष, बुधराणी हॉस्पिटल पुणे आणि सुपर I care Dakshata hospital यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य शिबिराचंही आयोजन करण्यात आलं असून यामध्ये मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत चष्मे वाटप आणि मोफत डोळ्यांवरील मास्क काढणे, बुबुळ बदलणे, भिंगरोपण शस्त्रक्रिया, रॅटिना तपासणी आणि उपचार, याचबरोबर एक वर्ष ते पंधरा वयोगटातील मुलांसाठी मोफत दंत तपासणी शिबिर, याचबरोबर अनेक आजारांवरती सर्व तपासण्या या सोमेश यावलकर मित्रपरिवाराच्या वतीने डॉक्टर गणेश सपाटे बिल्डिंग, वजाबाद पेठ, सांगोला या ठिकाणी ठेवण्यात आलं असून या सर्व शिबिराचा सांगोला शहरातील सर्व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असं आवाहन माजी नगरसेवक सोमेश यावलकर मित्र परिवाराचे प्रज्वल बबन इंगळे यांनी सर्वांनी केलंय.
नमस्कार.
नमस्कार.
सांगोला येथे नगरसेवक माजी नगरसेवक सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर, त्यावर विविध उपाययोजना तसेच मोफत चष्मे वाटप, मोफत मोतीबिंदू ऑपरेशन शस्त्रक्रिया, विविध उपक्रम ठेवलेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे, अ, काय सांगता या बाबतीत?
गेले तीन दिवस झाले आम्ही सांगोला शहरातील महिला व पुरुष यांच्यासाठी आयुष्यमान भारत कार्ड तसेच आधार कार्ड असे अनेक उपक्रमे आम्ही सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने राबवले आहेत. दोन दिवस झालं लोकांचा अतिशय चांगल्या पद्धतीने प्रतिसाद आम्हाला भेटत आहे.
तरी आत्तापर्यंत आयुष्यमान भारत कार्ड योजनेचे किती नोंदणी झालेली आहे?
दोन दिवसामध्ये दीडशे जणांनी के वाय सी व आधार कार्ड काढलेले आहेत. आज कॅम्पचा तिसरा दिवस आहे.
शेवटचा दिवस आहे ना आज?
हो, आज शेवटचा दिवस आहे.
ई के वाय सी किती झाले महिलांच्या?
ई के वाय सी पन्नास ते साठ झाले.
बरं, पाच तारखेला काय काय उपक्रम राबवले वाढदिवसानिमित्तानं?
पाच तारखेला महाआरोग्य कॅम्प कॅम्प शिवसेना वैद्यकीय कक्ष, बुधराणी हॉस्पिटल पुणे व दक्षता हॉस्पिटल यांच्या संयुक्ताने मोफत चष्मे वाटप, पाचशे चष्मे वाटप मोफत दिले जाईल.
शिबिर.
तसेच मोतीबिंदू ऑपरेशन मोफत, ई सी जी मोफत व रक्त तपासणी मोफत.
हा सर्व जो उपक्रम तुम्ही राबवताय त्याला किती दिवस झाले आणि नागरिकांचा तसेच या भागातील प्रभागातील नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे त्याला?
अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांचा प्रतिसाद भेटत आहे. गेले अनेक वर्ष आम्ही सोमेश यावलकर यांच्या वाढदिवसानिमित्ताने असेच सामाजिक उ उपक्रमे आम्ही राबवत आलेलो आहे.
अजून पुढं काय उपक्रम राबवणार आहेत का तुम्ही? काय त्याबद्दल काय सांगताल का? यावलकर हे कुटुंब मोठं आहे, नगरसेवक आहेत माजी, आगामी सांगोला नगर परिषदेत इच्छुक आहेत ते. काय उपक्रम अजून राबवू शकणार आहेत का? काय राबवू शकतील का?
जास्तीत जास्त सामाजिक उपक्रमे आम्ही राबवत आलेलो आहे. तसेच पाच तारखेला या ठिकाणी मोठा कॅम्प घेतला जाणार आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हाला लोकांचा प्रतिसाद भेटलेला आहे आणि इथून पुढे पण आम्ही असेच कॅम्प घेत राहू.
हो.
धन्यवाद.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.